विधानसभेची रणधुमाळी, भेटीगाठी वाढलेल्या आहेत. काँग्रेसचे विश्वजीत कदम हे शरद पवार यांच्या भेटीला गेले आहेत. भेटीचं कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. काँग्रेस आमदार विश्वजीत कदम हे शरद पवार यांच्या भेटीला गेलेत. विश्वजीत कदम पवार यांची भेट घेण्यासाठी सिल्वर ओकवर गेलेले आहेत. भेटीचं कारण अद्याप गुलदस्त्यामध्ये आहे. काँग्रेसचे विश्वजीत कदम हे शरद पवार यांच्या भेटीला गेलेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, काँग्रेसचे विश्वजीत कदम हे शरद पवारांच्या भेटीसाठी गेलेले आहेत अशी माहिती मिळते. भेटीचं कारण आता समोर आलेलं आहे का?
नक्कीच ज्यांनी आपण बघितलं, काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांनी सकाळी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. सिल्वर ओक या ठिकाणी जाऊन, निवासस्थानी जाऊन त्यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. सदिच्छा भेट म्हणून अशी विश्वजीत कदम यांनी माहिती दिली आहे. पण आपण बघितलं अद्यापही याचं कारण स्पष्ट झालेलं नाही. त्याचं कारण अद्यापही गुलदस्त्यामध्ये आहे, कारण की दोन महत्वाचे नेते जेव्हा भेटतात तेव्हा काही ना काहीतरी चर्चा ही राजकारणादरम्यान होते, राजकारणावरती होते आणि तशीच चर्चा देखील झाली असेल, कारण की आता आगामी विधानसभा निवडणूक आहे आणि यामध्ये कुठेतरी आपण बघितलं तर शरद पवार हे अग्रेसर आहेत आणि ते त्यांना भरपूर मोठा म्हणजे आपण बघितलं तर ज्ञान आहे आणि त्यामध्ये कुठेतरी शरद पवार हे आपल्याला कुठेतरी चांगला हे देतील आणि त्यासाठी विश्वजीत कदम यांनी आज बघितलं तर शरद पवार यांची भेट घेतलेली आहे.
जी
आणि आता आगामी निवडणुकीत आणि आगामी निवडणुकीमध्ये बघितलं तर महाविकास आघाडीकडून तयारीला सुरुवात झालेली आहे आणि ती दरम्यान आपण बघितलं तर विश्वजीत कदम यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे.
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
धन्यवाद.
काँग्रेसचे विश्वजीत कदम हे यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. खरं तर ही सदिच्छा भेट असल्याचं विश्वजीत कदम यांनी या नंतर म्हटलेलं आहे. मात्र विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे, भेटीगाठी वाढत आहेत, त्यामुळे या भेटीचं नेमकं काय कारण असावं हे या देखील चर्चा रंगू लागल्यात.